खासदार साहेब आलेले आहेत. खासदार साहेब शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराकरता म्हणून आले, त्यामुळं त्यांच्या वतीनं युती करणारा माणिकराव शिंदे हा या ठिकाणी बोलणार आहे. या वार्ड नंबर 1 असेल, 2 असेल, 4 असेल, 5 असेल, 3 मध्ये वेगळे उमेदवार आहे, ते तुतारी वाजवणाऱ्या माणसावर आहे. परंतु या 1, 2, 4, 5 या ठिकाणी आपण नगराध्यक्ष पदाकरता रुपेश भाऊ लक्ष्मण दराडे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामुळं या चारही वार्डातील धनुष्यबाणावर उभे असलेल्या खालच्या आणि अध्यक्षाच्या या सर्व उमेदवारांना आपल्याला विजयी करायचं आहे. आणि वार्ड नंबर 3 मध्ये तुतारी वाजवणारा माणूस, याच्यावर डॉक्टर संकेत आणि डॉक्टर राणी अन्सारी या उभे आहेत, त्यांनाही त्या ठिकाणी त्या खालच्या दोन निशाणीवर आणि वरती धनुष्यबाणावर अशी मतदानाची वेळ ही लक्षात घ्या. योग्य प्रकारे योग्य ठिकाणी ते जे बटन आहे त्याचा घोळ होऊ नये, कुठे भानगडी होऊ नये, म्हणून 4 ठिकाणी आपण धनुष्यबाण हे लक्षात ठेवायचं. 3 प्रभागामधल्या लोकांनी खालचे दोन्ही त्या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस आणि वरचं धनुष्यबाण, कारण त्या ठिकाणी खाली धनुष्यबाण नाही हे पण लक्षात घ्या. त्या ठिकाणी आपली युती असल्यामुळे खाली नाही हे लक्षात घेऊन 1 ते 5 वार्डातल्या सगळ्यांनी या ठिकाणी या पद्धतीने जायचं एवढीच विनंती करतो. आणि मी बोललो हे खासदार साहेबांच्या वतीनं त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे मी बोललोय. धन्यवाद.
Thank you. मैं अपने आमदार नरेंद्र जी दराडे साहब, जिन्होंने अपना लक्ष्य हिंदुस्तानी मस्जिद से लेकर जो नांदगांव रोड का रास्ता है, तो आमदार साहब सिर्फ इन्होंने एक मरतबा हमने हमारे सलीम भाई कुछ साथ में थे हमारे, सलीम भाई तो साथ में थे हमारे, सलीम कुरैशी। तो आमदार साहब जब अपने ऑफिस के अंदर आए तो हमने उनको बताया कि हमको कुछ नहीं चाहिए, सिर्फ हमारे को ये नांदगांव रोड का जो रास्ता है वो बनवा कर दो। तो आमदार साहब ने 6 महीना पहले मेरे पूरी टाइम के ऑफिस में बैठकर वहीं पे पूरा नियोजन किया और आज जो आप रास्ता जो देख रहे हैं नांदगांव रोड का, तो नांदगांव रोड का रास्ता जो तो पूरे शहर येवले के अंदर कहीं रास्ता नहीं बना, उससे सबसे बेहतरीन रास्ता जो तो नांदगांव रोड का आज सबके सामने है। तो मैं आमदार साहब से गुजारिश करता हूं कि ऐसे ही हमारे पर आपकी दया भावना और मोहब्बत ऐसे रहने दो और आगे का ख्याल अपन आमदार साहब से सुनेंगे।
अलैकुम सलाम. येवला नगरपालिकेच्या 2025च्या निवडणुकीच्या निमित्तानं आजच्या मंचावर असलेले आमचे वक्ते खान साहेब, त्याचप्रमाणे धनुष्यबाण या निशाणीवर असलेले सर्व आमचे मेंबर, त्याचप्रमाणे मस्जिद भाई, शेख भाई आणि आपण सर्व जमलेल्या माझ्या बांधवांनो, आत्ताच माणिक भाऊ आणि खासदार साहेब येऊन त्यांनी युतीचं सांगून गेलं. आम्ही युती केली पण त्यांनी आघाडी केली. ती आघाडी अशी आहे, कमळाचं फूल आणि हातातलं घड्याळ 10 वाजून 10 मिनिटांनी बंद झालेलं. मित्रांनो, आजचा त्यांचा जाहीरनामा जर बघितला तुम्ही, माझ्या मते काल सगळे काही कॉन्ट्रॅक्टर आले होते इथं सभेला. आमची सभा तिकडे झाली, कॉर्नर मीटिंग, आणि इथं कॉन्ट्रॅक्टरांची मीटिंग झाली. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं त्यांनी, 2004चा जो जाहीरनामा होता तो आजचा जाहीरनामा आहे, फक्त फोटो बदलले, झेरॉक्स काढून वाटले ते. त्यांनी सांगितलं का आम्ही रोज पाणी देऊ, त्यांनी सांगितलं का आम्ही रस्ते करू, त्यांनी सांगितलं आम्ही गार्डन करू, त्यांनी सांगितलं आम्ही अजून इंडस्ट्री आणू. मग 2004चा अजेंडा 20 वर्ष ते कुठे गेले होते? पंढरपूरला का मुंबईला विकास करायला गेले होते? माझी एक विनंती आहे, येत्या 2 तारखेला आमच्या बाणावर 1 ते 5 या निशाणीवर आणि आता माणिक भाऊने सांगितलं 3 नंबरच्या त्या तुतारी ह्या चिन्हावर आपण मतदान करा. सांगण्यासारखं फार आहे. यांनी जे अजेंडा दिला तर 20 वर्षामध्ये जे काही नाही केलं ते आम्ही दोघं बंधूंनी या येवले शहरामध्ये केलं. 450 कोटी रुपयाचे काम आम्ही 6 वर्षामध्ये केले. उद्या आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री उद्या 12 वाजता शनी पटांगणात येत आहे. जर तुम्ही आमच्या तुतुरीला निवडून दिलं, तुतारीला आणि बाणाला, धनुष्य बाणाला, तर 500 कोटी रुपये आपण त्यांच्याकडून मागणी करून घेऊ आणि येवल्याचा विकास करू. विकास करण्यासाठी आपल्याला वर्षी शक्तीची गरज आहे. आज यांनी सांगितलं पाणी, आम्ही 5 दिवसानंतर पाणी येतं येतं आम्ही असा आमच्या जाहीर वचननाम्यात लिहिलेलं आहे आम्ही तर रोज पाणी देऊ आम्ही, आणि ते पण शुद्ध पाणी देऊ. आजही बघा तुम्ही पाणी कशी परिस्थिती पाण्याची. 5 दिवसानंतर पाणी येतच येतं, पण तांब्यावर गढूळ पाणी ते आणि माती ग्लासभर त्या पाण्यामध्ये. आज गंगाधर छबिलदारांच्या तळ्याच्या जवळ काम केलं. मित्रांनो, तुम्ही आता जाऊन बघा, 1 कोटीचं काम आहे. नुसतं एक दिवस बुलडोझर वापरलं आणि 10-12 गाड्या आणल्या आणि बाजूला टाकून दिल्या. आता काल त्यांनी वाळू आणि कचखडी काय म्हणतात त्याला, कच आणून टाकली. मग जर विकास करायचा होता तर बिल काढून घेतले आणि त्यात तशी वाळू आणि खडी कच टाकली. तुम्ही जाऊन बघा उद्या सकाळी तिथं. माझं हे म्हणणं आहे का आम्हाला रुपेश दराडेंना जर संधी दिली आणि आमच्या बरोबर जे 5 नगरसेवक आहे हे सगळे ग्रॅज्युएट आहे, एकही अडाणी नाही, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, MA झाला, CA, आणि त्यांना आर्थिक परिस्थितीचं त्या नगरपालिकेमध्ये काम करण्याचं त्यांना ज्ञात आहे. अहो, यांच्या उमेदवाराकडे जर पाहिलं ना.